नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे Kinju आणि aai vlogs ह्या चॅनलमध्ये. तर आजचा vlog मी सुरुवात करत आहे, Kinju पण आहे सोबत. तर आजचा vlog खूप स्पेशल आहे, कारण की आम्ही जाणार आहोत नाशिक त्र्यंबकेश्वरला. आमची कार ट्रिप आहे, कारनी जाणार आहे आम्ही आणि कारची बुकिंग पण केलेली आहे आम्ही. सगळं अरेंजमेंट झालेलं आहे. आता थोड्या वेळातच आम्ही निघणार आहे. सगळ्यांची तयारी झालेली आहे, फक्त मम्मीची तयारी बाकी आहे. Kinju हाय कर, हाय कर. नाही करणार ती हाय. आता आता मी नंतर भेटते तुम्हाला मम्मीची तयारी झाल्यावरती. चला तर मग असंच vlog पूर्ण बघा. तयारी किती वेळ लावलाय?
हा, झाली झाली, चला. अगं वेळ लागतो बाबा. चला, झाली तयारी.
चला चला, बॅगी पण बाहेर निघाले, चला पटकन.
सूज कुठे आहेत? हा
शूज घालायचे, सॉक्स घालायचे.
हा हा, सूज घालूया. चला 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 चला.
चला बाहेर.
Kinju बघ कशी पळवते मला. अरे दूध इथं सांडलं.
काय झालं?
दूध कसं काय सांडलं बघा. Kinjuसाठी दूध घेतलेलं, पण मला वाटतं ही बाटलीच झाकण ढिल्लं झालं या, हे बघा, सगळं गळतं या.
नको घेऊ.
नको, तिथं भेटतं हॉटेलमध्ये भेटल. आता ती पिलंय, पिणार पण नाही ती, नाही पिणार ना आता. जाऊ दे, फ्रीजमध्ये ठेवते, आल्यावर होईल चहाला वगैरे. नको नको, सांडतंय सगळं, आता सांडलं. मी दूध टाकते फ्रीजमध्ये, जावे.
मम्मी दूध नाहीच घेते ना, कारण की गळतंय, मग काय फायदा नाही ना घेऊन.
नाही, ती बाटली गळती या, सगळं खराब.
Kinju आली. <laughs> हे बघा, सॉक्स, शूज, आउटफिट रेडी. जाऊया. नाकाला काय लागलंय? काढते जरा, काढा बाप्पा, काहीतरी आहे.
काय? अरे काय लागलंय?
<laughs> काढू दे ना Kinju, चांगला नाही वाटत, काढू दे.
थांब थांब.
चला, मम्मीचं पण झालेलं आहे.
का गं, नाकाला काय लागलं?
हे आमच्या बॅग रेडी. 2 दिवसासाठीच जातोय, पण बघा बॅगा किती घेतलेल्या आहेत आम्ही. एज युजल आमचे भरपूरच असतं, कपडे, खाणं पिणं सगळं आहे ना त्याच्यामध्ये, म्हणून जरा.
कपडे तर लागतातच ना करायचं. पावसाचे दिवस आहेत, कारण की पावसाचे दिवस आहेत म्हटल्यावर एक्स्ट्रा कपडे असलेली बरी.
हा, तर चला मग जाऊया आता. गाडी आता मला वाटतंय 10 मिनिट्स मध्ये येईल, आम्ही कॉल केला होता. तर चला चला जाऊया.
चालत चालत, उचलून नाही.
हा बाबा.
हिला अर्धी गार होते तिला उचलून.
चला, ही काय घ्यायची का?
<laughs>
आता मोठी झालीस ना, चालायचं. हा थांब, मला जर नीट घेतलं तर बघू दे सगळं व्यवस्थित बंद केलंय का मी.
ही आली गाडी.
एसी बंद केलाय, सगळं बंद आहे.
गरम पाण्याचं चेक कर एकदा मम्मी.
हॅलो,
ऐक ना जरा, गरम पाण्याचं बंद आहे ना? चला मग चला जाऊया आता.
नाही, चालू आहे, चालू आहे, गाडी यायला लागली आता.
आता खाली गेल्यावरती करतो ब्लॉगिंग आता गाईज.
गाडीवर घेऊन ये, उचलू नको. हो हो.
तर आत्ताच आम्ही निघतोय. हे बघा माझी बॅग आणि मी रेडी आहे आणि बाहेर पण बॅग्स नेलेल्या आहेत त्यांनी. चला मग जाऊया. मम्मी आहे जरा, ती काहीतरी चेक करते घरामध्ये सगळं बंद वगैरे आहे का, मग आपण निघूया. चला.
ए, टाळा लावा ना.
हो चला मग लवकर जाऊया. या मम्मी लवकर. एवढं झालं तरी बॅग भरतोच आहे आम्ही अजून. लय काय काय घ्यायला लागतं गाईज.
लिंबू.
घेतलाय पण असं
डायपर Kinjuचं मेन गोष्ट आहे.
आणि नारळ ताटाखाली ठेवायला बाहेर.
तर हे दोन तू घे आणि ह्या छत्र्या मी घेते.
बॅगा नेल्या सगळ्या.
ते लोक गेले घेऊन. आता आपण जाऊया, चल ग. तर हे फोन म्हणजे राहायला नाही पाहिजे. आणि हा एक फोन आहे, हा काय इथे आहे, विसरते ही.
ए, माझा फोन घेतला का?
चला चला लवकर जायचंय, खूप टाइम झालेला आहे.
सगळं बंद केलंय ना?
चावी घे, मी टाळा लावते, तू निघ बाहेर पडली पहिली. सगळं बघते मी एकदा, चेक करते घरात काय राहिले का. पाणी ग, चला पाणी पण घेतलेलं आहे. गरम पाण्याचं ते एक सगळं इलेक्ट्रिसिटीच्या गोष्टी बंद आहे की नाही बघायला लागतात. चला
भेटू आपण नाशिकमध्ये गाडीमध्ये.
गाडीमध्ये भेटूया डायरेक्ट नाशिकमध्ये का
नाही, आता भेटू डायरेक्ट गाडीमध्ये.
गाडीमध्ये? हो चला. हाय. तर आम्ही खाली आलोय आता.
गाडी नाही आली अजून?
गाडी आली का नाही? चला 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 चला, चलो जल्दी जल्दी गाईस. गाडी नाही आली तर कशाला जातोय पुढे?
गाडी नाही आली ना हो?
आमची कार आलेली आहे. ती आहे मोठी वाली कार. आणि
बघा मला, बघा मला, एकदम कम्फर्टेबल.
इथे मम्मी बसले, इथे Kinju बसले. सामान ठेवायला पण खूप जास्त जागा आहे, हाय ना किनू? आणि मी उशी घेतले झोपायला मला. आता मी झोपणार आहे खूप असं.
झोप आली तर मी माझा हेडफोन्स काढणार आता, बस बाकी कुछ नाही चालणार.
चला आता भेटूया कार चालू झाल्यावर.
चला, आता आमची प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आणि चार वेळा आम्ही काय काय विसरलो होतो. चार वेळा खालीवर खालीवर करून दमलो. शेवटी आता आम्ही बसलो गाडीमध्ये. आता गाडी चालू झाली. चला चला. गणपती बाप्पा मोरया. का नाही बोलत ग चिमणे? बोल ना. तुझी झोप झाली नाही ना, तसं झोपेतून उठवून आणलंय तिला. Kinju काय खाते? बिस्किट, चिप्स, चिप्स काय आहे? चिप्स, बिस्किट नाही, ती चिप्स आहे. कसं करतंय तोंड, तोंड कसं करतंय, तोंड कसं करतंय. घ्यायचं आहे, आहे ना घरात, एवढा मोठा आहे घरात. टेडी दिसलाय तिला, ती घ्यायचंय. हा, घरात एवढा मोठा आहे ना, तिच्या दीदीने दिलेला.
बोळक्यात आलेल्या बोळक्यात.
गावी जातो ना आम्ही, तेव्हा तिकडचे रस्ते बरोबर नाही. गावी जाता देवापूरला, महाबळेश्वरला एवढे बेकार रस्ते, असे वळण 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 असल्यापासून असले ना, मग ते पोटातलं सगळं होतं, उलटी होत, त्रास होतो उलटीचा.
त्रास.
तर आता इथे गाडी उभा राहिली हॉटेलमध्ये, आम्ही जेवायला आलोय, कारण की आता भूक खूप लागलेली, म्हणून म्हटलं जेवण घेऊया, म्हणून इथे गाडी थांबवली जेवण्यासाठी. तर आता आम्ही डिसाईड करतोय काय ऑर्डर करायचं ते.
व्हेज कढाई,
घरी मी चपात्या बनवून घेऊन आले.
व्हेज हंडी घेऊया.
हा, पुरायला पण पाहिजे ना, जास्त घ्या जरा.
व्हेज हंडी घ्या.
आणि तुला
मी जाऊ मम्मीच्या बाजूला?
हा आता
इथे बसून आहे.
ती खुर्ची घे, चांगली खुर्ची घे.
बस येते बस. नको. संप्या पण होता बोललो. नको घेऊया.
210. हो,
घ्यायचं घे.
ती पुलावच घेऊ द्या ना मग.
कसं आहे ते?
अजिबात घाबरत नाही बघा. पडल पडल, सोडू नका तिला, सोडू नका.
तर आम्ही आत्ताच पोहोचलेलो आहे नाशिक त्र्यंबकेश्वरला आणि हा आमचा रूम आहे, रूम नंबर 14. तर मी रूम टूर देते तुम्हाला एक मस्तवाली. हे बघा, एंटर करताच एक रूम आहे, छोटूसाच आहे, जास्त मोठा पण नाही, म्हणजे एवढा पण छोटा नाही, जास्त मोठा पण नाही. हा एक बेड आहे आणि हा एक बेड, असे दोन बेड आहे, डबल बेड. आम्ही सगळे आरामात झोपू शकतो. आणि हे बघा, बेसिन आहे आणि एक टीव्ही आहे, असा रूम आहे, फॅन आहे आणि एक टेबल फॅन आहे. आणि आता बाथरूम दाखवते मी. हे बघा, नॉर्मलच बाथरूम आहे. गरम पाण्याची हे आहे, गीझर आहे, म्हणजे कसं गरम पाण्याने आंघोळ करायला. आणि हे बघा, असा रूम आहे. आताशी पोहोचलोय आम्ही, आता थोडंसं रेस्ट करणार, नंतर आम्ही जाणार थोडं बाहेर बघायला. फोन चार्जिंग लावायचं, फोनची चार्जिंग संपली. आता काय झालं, ही जी चादर आहे ना हॉटेलमधली, त्याच्यामधनं वास येत आहे आणि आमच्यामध्येच आम्ही जी चादर आणली घरात ना, त्याचा बिलकुल वास नाही येत आहे. तर आता किंजूचं रिॲक्शन बघा. हा Kinju,
नाकच फुगवते बघ ना. आणि आता आपल्या आपल्या घरच्या
आपल्या चादरीचा वास येतोय ना? येतोय ना? छान आहे ना? छान आहे. आता ह्याची वारी, आता ह्याची वारी, आता ह्याची वारी.
छान आहे, ती छान आहे. तिचं बघत आहे तो. नाकाची फुगवते बघ. आता बघा आता. अशी करते.
आणि आता ती चादर, त्याच्या चादरीचा लय मजा येते. लय नाक फुगवते बघा कशी नाक फुगवते. आता परत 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 आता ह्या चादरीचा.
आता आपल्या घरच्या, आपल्या घरच्या.
वा, हा आवडतो, ह्या चादरीचा वास आवडतो तिला. आता परत पर्पल, आता परत पप्पा पप्पा परत पर्पल वाली. ओके, तर समजा थोडे हॉटेल असे आहेत, टॅकी हॉटेल आहेत जरा, ह्यांना आवडले नाही ह्या दोघींना, पण आमची Kinju खुश आहे. <clears throat>
जाऊ मंदिरात जाऊन पाया पडून यायला पाहिजे. तर काय एवढा पाऊस यायला लागलाय. मी खाली आलोय चहा प्यायला आणि पाऊस बघा किती मोठा येतोय. आणि पावसात यायचं म्हटलं ना तर लय हालत खराब आहे बाबा. Kinjuला घेऊन ए तिकडे कुठं ग चहा प्यायला? मंदिरात. होय. एकदा पावसात बाहेर पडलं की नाही काय नाही वाटत, पण ना रूम मधनं बाहेर पडतानाच नको नको वाटत होतं, कारण की इकडे थंडी पण वाजते लय.